CISCE मंडळानं आज ICSEच्या इयत्ता 10वीचे तर ISCच्या 12वीच्या परीक्षांचे निकाल जाहीर केले. फेब्रुवारी मार्चमध्ये झालेल्या परीक्षेत 2.5 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी ICSEची परीक्षा दिली होती, तर 99,551 विद्यार्थी ISCच्या परीक्षेला बसले होते. दोन्ही परीक्षेत मुलींनी बाजी मारली आहे. दोन्ही परीक्षेचा निकाल हा 99%हून अधिक लागला आहे. ICSE परीक्षेच्या परीक्षेमध्ये 99.37% मुली पास झाल्या, तर 98.84% इतका मुलांचा निकाल लागला आहे. तर ISC परीक्षेत मुलींचा 99.45% इतका निकाल लागला, तर 98.64% मुलांचा निकाल लागला आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे निकाल cisce.org आणि result.cisce.org या संकेतस्थळावर पाहता येतील.